cidco Diwali lottery 2022 Bamandongari lottery त्याचे sampleflat बघायला सिडकोने 29 फेब्रुवारीपासून अलाव केलं होतं. मी मागे या चॅनलवरती त्याचा एक व्हिडिओ पण टाकला होता. मी sampleflat बघून आलोय. त्याची प्रोसेस कशी होती ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लक्षात ठेवा, बामणडोंगरीवरून बेलापूरला किंवा नेरूळला रिटर्न येताना तिकडून एक एक तासाच्या गॅपनेच ट्रेन आहे. तर एम इंडिकेटर चेक करूनच आपला प्लॅन करा, जेणेकरून आपला टाईम वाचेल. व्हिजिटचा टाईम आहे 11 ते 1. स्टेशनला उतरल्यानंतर sampleflat बघण्यासाठी आपल्याला गेट नंबर 2कडे जायचं आहे. इथे गेल्यानंतर फर्स्ट आहे की सिक्युरिटी गार्ड असतात बाहेर, ते आपलं अलॉटमेंट लेटर चेक करतात. तर सोबत अलॉटमेंट लेटर घेऊन जायचंच आहे आणि एक ID proof, Aadhaar card किंवा पॅन कार्ड घेऊन जायचं आहे. Security guard allotment letter check करून आपली एंट्री करतात आणि मग आपल्याला एक व्हिजिट पास दिला जातो. तुम्ही बघू शकता ही बिल्डिंग. तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हा आहे आपला sampleflat. Please हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.